नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर कसं आहे, मी जेव्हा यूट्यूबचं चॅनेल सुरू केलं तेव्हा बऱ्याच गोष्टी अशा होत्या की ज्या मला माहिती नव्हत्या आणि त्या मी हळूहळू हळूहळू शिकत गेले. जसं की आपलं घरचं काम असेल किंवा कुठलीही नवीन गोष्ट शिकताना आपल्याला अडथळे येतच असतात. परंतु जसं जसं आपण तिथं काम करायला लागलो तसतसे त्याच्यातले बारकावे समजत गेले आणि मग पुढं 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 एक आपली मीडियामध्ये एक ओळख निर्माण झाली. आणि मग कुठं गेलं तर लोक विचारतात की हो मॅडम, तुमचा व्हिडिओ बघितला बरं का, अरे वा वा, छान छान, बरं वाटतं. आपला व्हिडिओ कोणी जर बघितला आणि आपल्याला सांगितलं की तुमचा व्हिडिओ खूप आवडला, छान होता बघा तो, मस्त मस्त, तर मग आपल्याला प्रोत्साहन मिळतं. आणि मग आता याच्यावरून मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. माझं काम होतं जरा कोल्हापूरला, पासपोर्टच्या कामासंदर्भात मी गेले होते आणि जिल्हा परिषदेला पण एक छोटंसं काम होतं म्हणून मी गेले होते. तर CBS म्हणजे आमच्या इकडं मुख्य बस स्टेशन हा थांबा असतो, तिथं जवळ आसपास छान मोठी मोठी हॉटेल आहेत, म्हणून एका हॉटेलमध्ये मी गेले आणि कोल्ड कॉफी म्हटलं आता आपण प्यायची. कोल्ड कॉफी पिले आणि एक आता तिथं वेटर होता आणि त्याला म्हटलं कसं किती रुपये झाले, तर त्यानं बिल आणून दिलं. बिल आणून दिल्यानंतर मी एक छोटीशी टीप म्हणून त्याला 20 रुपये दिले आणि म्हटलं बाबा हे 20 रुपये घे आणि तुझे 20,000 तुला मिळू देत, असं आपलं म्हटलं. म्हणजे माझी एक ती सवयच आहे म्हणून मी त्याला तसं म्हटलं. तर तो म्हटला मॅडम तुम्हाला एक मी गोष्ट विचारू का? तर म्हटलं विचार. तर म्हटला तुम्हाला कुठं तर बघितल्यासारखं वाटतं आहे मला. तर म्हटलं कुठं बघितलेस? तरी पण आठव. तर त्याला काय आठवेना. आणि नंतर हळूच तो म्हणाला यूट्यूबला तर तुम्ही मॅडम काम करत नाही ना? तर म्हटलं हो बरोबर आहे. आणि मग मला खरोखर जास्त आनंद झाला. म्हटलं ह्याला आपण 20 रुपये नाही 50 रुपये द्यायला पाहिजे होते. म्हणजे तुम्हाला एक लोकांशी संपर्क साधण्यासाठी हे खूप माध्यम छान आहे आणि इथं काम करायला पण आनंद येतो, आपली कम्युनिटी पण छान असते. बाकी एवढंच. तर हा mini vlog कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.